विचारलं, गोपी शेठ, तुम्ही नेमका आज कोणता पिक्चर पाहायला आले? आता मनात म्हणलं, आम्हालाच माहित नाही कोणता पिक्चर, फक्त पाहायला आलोय आम्ही. तिकिटावाल्याकडून तिकीट घेतले आणि डायरेक्ट थिएटर गाठलं. थिएटर मध्ये एंट्री केल्यावर लोक बसायला जागा सापडीत आणि आमचे नगिने असे होते, झोपायला जागा सापडीत होती.
झोपायची तयारी, डायरेक्ट झोपायचं नियोजन चालू आहे.
म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हिंडताना पण असं हिंडायचं, तुम्हाला पाहिल्यावर लोक पण म्हणले पाहिजे ते दुसरं दलिंदर कुठे. आणि त्यात गोपी शेटला म्हणलं, आपले तिकीट डोंगरावरले, आपण डोंगरावर जाऊन बसू. असं म्हणल्या म्हणल्या आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी डायरेक्ट डोंगरावर जाऊन तळ ठोकला.
वो किसे मिलेगी गुलाटी?
आता गोपी शेट असं बसायचं कारण असं होतं, आमच्या डोक्यावरच होता भला मोठा एसी. मग काय, नशिबाला धोका दिला आणि डायरेक्ट थिएटर बाहेर आलो. आणि बाहेर पाऊल ठेवतात आपले गोपी शेट काय म्हणतात ते पा.
आपले चहाच्या 90 थांब.
आता रात्रीचे वाजले होते 12:30 आणि आपल्या गोपी शेटला झालते चहाच्या 90च्या आठवण. मग काय, गोपी शेटचा शब्द खाली न पडून देता आम्ही डायरेक्ट 90च्या दुकानावर थांबलो आणि सगळ्यांना एक एक कप चहाची 90 सांगितली. रात्रीचे 12:30 वाजले म्हणून आमच्यातले एक कार्यकर्ता म्हणला, मी काय 90 घेणार नाही. असं म्हणल्या म्हणल्या मी त्याला उत्तर दिलं, लोक दारू पिऊन नाही मेले, तू चहाच्या 90ने तरी काय मारणार आहे? तेवढ्यात आमच्या गोपी शेटला रातचं 12 वाजता कोणाचा फोन आला काय माहिती. गोपी शेट पण एकटेच गालातल्या गालात हसत होते आणि त्यात गोपी शेटला पण लागली होती भूक, म्हणून गोपी शेटने डायरेक्ट पाव उचलला. मनात म्हणलं, नशीब इथं बटार नाही, नाही तर गोपी शेटने बटार खायला कमी नसतं केलं. असं तुम्हाला आजचा ब्लॉग आपला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा, कारण तुम्हाला तर माहिती आहे अनिकेत साबळेचे ब्लॉग म्हणजे डायरेक्ट भागात टॉप.